मतमोजणी सुरू झाली ही यादी आमच्या लोकांना सही आता मशीन ओपन केलं त्या ओपन करत असताना हा नंबर हा नंबर आणि आतला मशीन उघडलेला नंबर मॅच झाला पाहिजे तो होत नाही जर समजा त्यांनी ही लिस्ट आम्हाला दिल्यानंतर मशिनरी बदलल्या काही टेक्निकल प्रॉब्लेम आले आपण समजून घेऊ तर मग ती बदललेली लिस्ट आम्हाला का देण्यात आली नाही आणि ते सांगतात एखादी प्रिंट मिस्टेक होऊ शकते आय एक मशीन होईल सात सात आणि आठ आठ मशीन प्रिंट मिस्टेक होतात तेरा तेरा, तेरा तेरा बारा बारा मशीन प्रिंट मिस्टेक होऊ शकत नाही आणि ते सांगतात पोलिसांना की नाही नाही मी सुरू करणार तर मी त्यांना सांगितलेले एक तर कि आम्चा आम्चा ले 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 तुम्ही लेखी द्यायचं की आमचं आमची प्रश्न म्हणजे आम्ही ऑब्जेक्शन घेऊन सुद्धा तुम्ही चालू करताय मग बघतो आम्ही ही अशा पद्धतीने आम्ही मोजणी थांबवलेली आहे ज्या मशिनी आमच्याकडे रजिस्टर केलेल्या आहेत म्हणजे त्यांच्या सहक्याने त्या मशिनीच बदलल्या आहेत तर हे मतदान कुणाचं आहे मग आहे का बदललं तुम्ही कुणी अधिकार दिला तुम्हाला आणि जर बदललं तर रात्रीत तुम ना तुम्ही बोलवायला पाहिजे उमेदवार आम्ही रस्त्यावर तिथं बदलत ना तुमच्या इथं मशीनवर रिपेअर एक्झॅक्टली आणि का, का बदलल्या ते काय त्यांचं तुम्हाला सांगण्याची गरज नाही जर टेक्निकली प्रॉब्लेम आले तर आम्ही समजू शकतो की तुम्ही बदलल्या मग ही बाबा मशीन बदलली त्याच्याऐवजी ही दिली ती नवीन लिस्ट आम्हाला द्यायची होती तुम्हाला ताण होता तुम्ही झोपले नाही आणि तुमचं हे झालं आणि चा, ते पूर्ण करायचं त्याच्यासाठी नाही निवडणूक निवडणूक ही झाली पाहिजे आता कुणाचं चा चालणार नाही कमल नाही धुमळ नाही आणि जर त्या लोकांनी जर तुम्हाला सांगते प्रेशर आणलं तर डबल प्रेशर आपण आणायचं श्रीलंकेसारखं यांच्यावर बघू पोलीस पण काय करतात ते कायद्याने करायचं आणि कुठल्या कार्यकर्त्यांनी एक कार्यकर्ता बोलत असताना दुसऱ्यांनी बोलू नका जर पोलिसांनी आपल्यावर दबाव आणला किंवा आरोनी दबाव आणला मग कुणाला सोडायचं नाही मग वर्ष झालं तरी जेलमध्ये जाईल पण यांना सस्पेंड केल्याशिवाय राहणार नाही आई जगदंबाची शपथ घेऊन सांगतो आरोनना आम्ही सांगितलं की हा आमचा प्रॉब्लेम आहे प्रश्न आहे आमचं ऑब्जेक्शन आहे त्याच्यावर तुम्ही उत्तर द्या त्यांचं काम आहे आमचं टेक्निकली आम्हाला उत्तर देणं ते म्हणतात प्रिंट मिस्टेक आहे ते म्हणतात नाही नाही हे बरोबर आहे मी चालू करणार मग आम्ही त्यांना म्हणलं ठीक आहे तुम्ही चालू करता म्हणलं ना आम्हाला लेखी द्या की आम्ही हा हे ऑब्जेक्शन घेऊन सुद्धा तुम्ही म्हणताय मी चालू करणार लक्षात घ्या एकदा झाल्यानंतर कोर्टात जाणार ते सिद्ध होणार नाही पाहिजे आम्हाला म्हणजे त्याच्या आधी त्यांचं ते करून घेणार आणि आपल्याला कोर्टाच्या फेऱ्या लागणार मी वकील आहे मला नाही पैसे लागणार माझा वेळ जातो तुमच्या सगळ्यांना तर लागणार का नाही कुणी नाही पोलिसांना आम्ही सांगितलंय तुम्ही पोलिसांना पोलिसांना आम्ही सांगितले आरोचं ऐकून तुम्ही बेकायदेशीर प्रक्रियेला बळी पडू नका नाहीतर मग आमचा उद्रेक झाल्यावर त्याला कारणीभूत पोलीस प्रशासन असेल पण पोलिसांनी कायदेशीर मार्गानेच आम्हाला सगळ्यांना म्हणजे आम्हाला पण आणि आरोला पण न्यायाच्या प्रक्रियेतच प्रक्रिया पूर्ण करण्याचे त्यांचं कर्तव्य आहे नाहीतर सगळ्या जेवढे पोलीस आहेत सगळे तुम्ही शूटिंग काढा त्यांच्यावर पण मी रीट दाखल कर